उम्र भर गालिब यूं ही भूल करता रहा, धूल चेहरे पे थी और आईना साफ करता रहा. याच्यात सगळं आलं असं मला वाटतं. आजचे आमदार राजेश राठोड साहेब, सन्माननीय राजेंद्रजी राख साहेब आणि कल्याणराव दळे साहेब, आणि त्याचबरोबर माझी काही वरिष्ठ उपाध्यक्ष या पदावर निवड केली आणि आपण आमच्या सर्वांचा सत्कार या ठिकाणी ठेवला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले मग महापालिकेची आहे, जिल्हा परिषदेची आहे, पंचायत समितीची आहे, नगर परिषदेची आहे, नगर पंचायतीची आहे. म्हणून पुढच्यापासून मीटिंग ही ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची वेगळी घ्या आणि शहर काँग्रेस कमिटीची वेगळी घ्या, म्हणजे सगळ्यांना न्याय देता येईल. भले एक दिवस अगोदर सकाळी ग्रामीणची घ्या, दुपारून संध्याकाळी शहराची घ्या, पण जेणेकरून आपल्याला त्या त्या विषयाला ग्रामीण आणि शहरी भागात आपल्याला न्याय देता येईल किंवा त्यांच्याशी चर्चा करता येईल. असो, आता पहिली बैठक होती, सत्काराचा कार्यक्रम होता आणि या जालन्यामध्ये आपल्या आपल्या पक्षाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पक्षात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी गेल्या आठवडाभरापासून या बातम्या ऐकत होतो आणि जेव्हा त्यांचा प्रवेश झाला तेव्हा मला राजाभाऊ देशमुखांचा फोन आला की साहेब तुम्ही दिल्लीला अधिवेशनामध्ये आहे, अधिवेशन शनिवारी रविवारी सुट्टी राहील, तर आम्हाला एक दिवस द्या, आम्हाला जिल्हा काँग्रेस कमिटीत एक मीटिंग घ्यायची, एक मेळावा घ्यायचा आणि आपल्या त्या निमित्ताने सगळ्यांच्या भेटीगाठी करायच्या आहे, कारण आम्हाला जे काय बदल झाला जालन्यामध्ये त्याच्यावर लोकांचं काय मत आहे आणि म्हणून आम्हाला एक कार्यक्रम दिला पाहिजे. मी म्हणलो काहीच हरकत नाही, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला लोकसभेचा खासदार केलाय, त्यामुळे माझी जबाबदारी आहे. मी दिल्लीहून आलो, दुसऱ्या दिवशी सांगितलं आपण शनिवारीच हा कार्यक्रम ठेवा, काय अडचण नाही. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी मी धन्यवाद देईल अतिकभाई आणि आपल्या राजाभाऊ देशमुखांना आणि सगळ्या तालुका अध्यक्षांना की आपण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं आयोजन केलं आणि सगळ्यांना निरोप पाठवण्याचा प्रयत्न केला. काही कमी जास्त निश्चितपणाने हे घर आहे आपलं, या घरामध्ये काही ना काही कुठल्या ना कुठल्या एखाद्याला एखाद्याच्या मनाप्रमाणे लग्नामध्ये किंवा दिवाळीला कपडे नाही घेतले तर थोडासा माणूस विचार करतो की याला जरा भारी ड्रेस घेतला आणि भाईला मला हलका घेतला की काय.
परंतु आपण सगळेजण एका परिवारातले, काहीला वर बसायला संधी मिळाली, काहीला खाली बसावं लागलं. आता पुढच्या वेळेपासून आपण जरा मोठा हॉल करू. तुम्हाला अंदाज नाही आला वाटतं लोक येतील का नाही येतील. हा, लोक याच्यापेक्षा डबल येणार आहे, अर्धे लोक खाली आहे. आणि म्हणून हा विचार डोक्यात आणू नका की काँग्रेसमध्ये लोक आहे की नाही. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेली, पण काँग्रेस संपली नाही. संपली का? काँग्रेस नाही संपली. म्हणून त्याचा विचार मनात आणू नका. एखादा माणूस पक्ष सोडून गेला म्हणजे आता आपल्या पक्षाचं काय होईल, अजिबात नाही. काळजी करायचं काही कारण नाही. तुम्ही बहादर मंडळी आहात. आपल्या घरी लग्न होतं, आपला लोकसभेचा उमेदवार होता, कुणीही काहीही मागणी केली नाही की नाही मला हे आलं नाही, मला ते आलं नाही, आणि जोमाने कामाला लागले आणि लोकसभेची निवडणूक आपल्या पक्षाला जिंकून दिली. गेल्या पंचवीस वर्षांनी ही जागा निवड निवडून येत नव्हती, या वेळेला ती जागा निवडून आणण्याचं काम इथल्या सगळ्या बहादर मंडळींनी केलं. आणि म्हणून काँग्रेसच्या मंडळीला मला विशेष धन्यवाद दिले पाहिजे आणि त्यांचं अभिनंदनही केलं पाहिजे आणि कौतुकही केलं पाहिजे. काही मंडळीला असं वाटत असतं की एकदा मी पक्षात आहे म्हणजे पक्ष चालतो, मी नसलो तर काय होईल या पक्षाचं, असं कुणीही गैरसमज करून घेऊ नये. मी स्वतः तरी तसं गैरसमजत नाहीये, कारण पक्ष संघटना ते पांढरं म्हणलं तर याच्या इतकी मोठी शक्ती दुसरे कुठेच नाही. राहुल गांधी साहेब आता कैलास शेठ गेले, तळ्यात होते, मळ्यात होते, बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. मागच्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाणार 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 चर्चा होती, निवडून आले, पुन्हा राहिले, पुन्हा जाणार राहणार अशी चर्चा होती. आता काल परवा कदाचित ही चर्चा बंद झाली आणि त्यांनी प्रवेश केला. तळ्यात मळ्यात राहण्यापेक्षा कुठेतरी एका ठिकाणी राहिलेलं बरं. नाही तर राहुल गांधी काय म्हणतात, यांना स्लीपर सेल आहे, इकडं राहून तिकडचं काम करणार. राहुल गांधी असं म्हणतात स्लीपर सेल नको. आणि खरं आहे ना, कुणाचीही आपल्याला जी काय संघटनेमध्ये चाकरी करायची, जे नेतृत्व राहुल गांधी साहेबासारखं असेल, तिथं आपल्याला जर ताकद मिळत असेल तर राहुल गांधी साहेब जर सगळ्या समाजाचं काम करत असतील, सगळ्या जाती धर्माकरता काम करत असतील, तर आपली तुमची आमची सगळ्यांची सेक्युलर विचाराच्या लोकांची ड्युटी आहे, जबाबदारी आहे की आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं. सांगितलं राहुल गांधी साहेबांनी, ज्याला जायचं असेल त्यांनी जा बाबा, मी एकटा लढायला तयार आहे, तुम्ही काळजीच करू नका. तुम्ही बघा, काल यांनी सांगितलं मी सिंदूरमुळे माझ्या मनावर परिणाम झाला. काय झालं? सिंदूरमुळे माझ्या मनावर परिणाम झाला आणि मी मोदी साहेबांकडे आकर्षित झालो. हे खरंच कारण आहे का? मायच्या सांगावं.
ए दादा, तू लोकांचा डिस्टर्ब करणार तिकून ये ना तू.
पण जर सिंदूरून गेले असतील तर कालची आणि परवाची सभागृहातील लोकसभेतली चर्चा तुम्ही ऐकली असेल. आदरणीय प्रियंका गांधीचं भाषण ऐकलं का? आदरणीय राहुल गांधीचं भाषण ऐकलं का? आणि त्यांनी तीन लोकांनी भाषण केले पंतप्रधानाच्या अगोदर. कोणी केलं भाषण? केलं राजनाथ सिंगांनी भाषण केलं, जयशंकरनी भाषण केलं, गृहमंत्री अमित शहानी. काय म्हणले राजनाथ सिंग? ते म्हणले आम्ही पाकिस्तानवर अटॅक केला होता, पण आमचाच माणूस दुपारी फोन करून आम्ही पाठवला आणि सांगितलं आता आम्ही युद्ध थांबवलं. काय हो, तुमची सिंदूरची किंमत संपली का? दीड दिवसाचं युद्ध होतं का सिंदूरच्या किमतीला? काय म्हणत असाल आमच्या त्या बहिणी ज्यांचं कुंकू मिटलं गेलं, याच्यासाठी युद्ध करायचं नाटक उभं केलं होतं का? आणि परत आमच्या देशभक्तीवर परत आमच्या देशभक्तीवर शंका घेतात की काँग्रेसवाल्यांची देशभक्ती कशी देशभक्ती हो? आणि धंदा खोटं बोलायचं तर तमाशा आहे. तुम्हाला मी एकच वाक्य सांगेल, देशाचे गृहमंत्री काय बोलले सभागृहामध्ये? मैं इतिहास का स्टुडंट हूं. आणि म्हणजे ज्या वेळेला पाकिस्तानचा आपला सिंधू करार होत होता तेव्हा नेहरूजींनी सगळं पाणी त्यांना देऊन टाकलं. कधी झाला करार? एकोणीसशे साठ ला. आणि मग सरदार वल्लभभाई पटेल धावत धावत आकाशवाणीपर्यंत गेले आणि सांगितलं हा सिंधू करार थांबवा. हे खरंय का? सरदार वल्लभभाई पटेल करार झाला एकोणीसशे साठ ला आणि सरदार वल्लभभाई पटेल त्यांचं निधन झालं एकोणीसशे पन्नास ला. मी इतिहासाचा स्टुडंट आहे म्हणजे. कोण म्हणतंय? देशाचे गृहमंत्री ज्यांच्या राज्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचा जन्म झाला त्यांचं खातं आता हे सांभाळताय. याच्याहून एका एवढ्या एका वाक्यावर विचार करा देशात काय चाललं असेल. राहुल गांधी जे बोलतात त्यात फार तथ्य आहे. येणारा काळ हा आपला आहे, कोणालाही घाबरून जायची गरज नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की तुम्ही कोण गेलं कोण आलं याची काय काळजी करायची आपल्याला गरज नाही. निवडणुका येतात जातात, लोक ज्या दिवशी लोकांनी ठरवलं की यांना यांची जागा दाखवायची आहे, दाखवली ना जागा तुम्हीच तुम्हीच जागा दाखवली. म्हणून एकदा कार्यकर्त्याच्या जनता जनार्दनाच्या मनात आलं ना तर चांगल्या चांगल्याला लोक पाणी पाजतात. म्हणून आता दिवस यांचे आलेले आहे, यांना पळता भुई थोडी होणार आहे.
जे सध्या देशामध्ये कारभार करतायत त्यांना. म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की काँग्रेसच्या बाबतीत आपण हा मनातून विचार आणू नका की काँग्रेसचं कसं होणार आहे, अजिबात नाही. काँग्रेसचं जे व्हायचं ते शंभर टक्के चांगलं होणार आहे. मला धन्यवाद दिले पाहिजे इथल्या सगळ्या नगरसेवकाला की जे काँग्रेस पक्षाचे अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत काम करत असताना सुद्धा एक माणूस संमत झाला नाही, हलला नाही. का? हे सेक्युलर विचाराचे आहे नाही, आमचे त्यांचे संबंध होते, पण त्यांनी आज आमचा पक्ष सोडला, आम्ही नाही येणार तुमच्यासोबत. आणि मला काही लोकांनी फोनवर सांगितलं सुद्धा, फोन करून, नाही भाई हम नाही गए. काही नाही असं मी सांगितलं, मी गेलो नाही पण त्यांचे माझे संबंध येतो, मला कधी कधी तिकडे बी जावं लागेल. कशाला जातो भाऊ, मी येतो तरी कशाला? ही पार्टी म्हणजे ही काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. ही राहुल गांधी साहेबांनी, महात्मा गांधींनी ही चळवळ म्हणून उभी केली. याला एकशे पस्तीस वर्षाचा इतिहास आहे. ही एकट्या कोणाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, काँग्रेस पक्षाच्या बद्दल मी इतकं सांगेल, मेरी गुरबत को देखकर रास्ता न बदल मुर्शद. मेरी काँग्रेस काय म्हणते, मेरी गुरबत को देखकर रास्ता न बदल मुर्शद, मैं दिल का बादशाह हूं, मुकद्दर तो खुदा लिखता है. सगळे पोटात घातलेले आहे देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीपासून आजपर्यंत. कोणालाही इथे या सगळ्यांना बसले नाही, इथं समोर बसले ना, हे अधिकाराचं घर वाटतं. प्रत्येक जण येतो, राजाभाऊ तुम्ही असं का नाही केलं, रागवतो राजाभाऊवर का? कल्याणराव साहेब असं का नाही केलं, रागवतो आपल्या खासदारावर का? तो तुम्ही या घरातला सदस्य आहे, मला तो अधिकार आहे. आता आपले शेठ गेले तिकडं, त्यांनी तो अधिकार इथला तिथं अजून दाखव. आता राजाभाऊ देशमुख म्हणले पहिले कोणाचेच फोटो नव्हते, तिघाचेच होते, आता सगळे सगळ्यांचे फोटो दिल्लीपासून गल्लीपर्यंत बॅनरवर. म्हणून मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, ते गेले ते त्यांचं नशीब, त्यांच्यावर आता आज जे बोललो आपण ते बोललो, उद्यापासून आपल्या कामाला लागायची गरज आहे. तो विषय संपलेला आता, तो अध्याय संपलेला आहे. आता आपल्याला काय करायचं ते ठरवा. दुसऱ्याला किती नाव ठेवून आपण मोठे होणार नाहीये. आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर आपल्याला आपली संघटना बांधणी करावी लागेल, शिस्त पाळावी लागेल, वार्डनिहाय रचना बांधावी लागेल, मंडळनिहाय रचना करावी लागेल, तालुका निहाय संघटन बांधावं लागेल, जिल्ह्यामध्ये काय करायचं त्याचं संघटन करावं लागेल.
या सगळ्या संघटनात्मक बांधणीमध्ये माझा कुठं वाटा तुम्हाला लागतो, मी शंभर टक्के आपल्या सोबत आहे. पण कमीत कमी कोणाचं तरी आपल्याला ऐकावं लागेल. हा माझा जिल्हाध्यक्ष आहे, हा माझा शहर अध्यक्ष आहे, याला याच्या कमांडमध्ये मला राहावं लागेल. ही मानसिकता ठेवून आपल्याला काम करावं लागेल. की तुम्ही मी आपल्या घरची कंपनी नाही, माझं घर नाही, मी काँग्रेसचा पाईक आहे, मी काँग्रेसचा शिपाई आहे, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि माझा अध्यक्ष अमुक अमुक आहे, त्याचं मला ऐकावं लागेल. त्या अध्यक्षाला हर्षवर्धनाला सपकाळाने आदेश दिलेला आहे असं करा, आणि तो पुढे काम करतोय. मी कालपर्यंत जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो, एक आठ दिवसापर्यंत संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचा. आता मला उपाध्यक्ष केले राज्य पातळीवर, तिथं आम्ही दुसरा अध्यक्ष नव्याने केला किरण पाटील दौलताबाद. कुणी ना कुणी वर हळूहळू हळूहळू आपलं प्रमोशन होत राहतं, जागा बदलत राहतात, खालची माणसं वर येत राहतात. इथं अजूनही काही कमतरता कालच्या प्रदेशच्या कार्यकारिणी डिक्लेअर झाल्यानंतर इथं राहिलेली आहे. इथं अजून मुस्लिम समाजाचा एखादा नेता आपल्याला प्रदेशवर घेतला जायला पाहिजे होता. त्याचबरोबर बौद्ध किंवा दलित समाजाचा अल्प नेता, सिनियर लीडर प्रदेशवर जायला पाहिजे होता. एखादा जैन बांधव, अल्पसंख्याक किंवा जनरलचा, यातले कोणी ना कोणी माणसं हे प्रदेशवर अजून घेण्याची गरज आहे. त्या जागा रिक्त राहिल्या आहेत. निश्चितपणाने ते ते पद सुद्धा आपल्या जिल्ह्यासाठी भरले जातील याची मी आपल्याला हर्षवर्धन सपकाळ यांच्या वतीने खात्री देतो. काही काळजी करायचं कारण नाही. आता तुम्ही एकदा आमदार खासदाराला निवडून दिलं म्हणल्यावर तुमचा अधिकाराचा एक वकील भांडण्यासाठी तुम्ही प्रदेशला नाही पाठवला तर दिल्लीला पण पाठवला. त्यामुळे आता प्रदेशला कुठं काही पांगलं तर अजून आपण ए I C C मध्ये जाऊ. म्हणून सगळ्यांच्या सगळ्या सर्व समाज बांधवांची त्यामध्ये निवड व्हावी अशी माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे. कोणाला वाटत असेल परत फक्त तीनच नियुक्ती झाल्या असं काही नाही आहे. ए I C C मध्ये, पीसीसी मध्ये आपण ते बदल याप्रमाणे आपल्या जिल्ह्यातल्या जिल्हा जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांनी त्यांच्याकडून नावं घ्यावे द्यावे, आपण ते प्रदेशाध्यक्षाला सांगून राहिलेली नावाची सुद्धा बांधणी आपल्याला कशी करता येईल इथून पुढच्या काळात ते आपण करून घेऊया. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो. नगर परिषद, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बाबतीत आपल्याला काही लोकांची एखादी कमिटी करून बसावं लागेल. काय करायचंय, महानगरपालिकेचे काही अनुभवी लोक आपल्या सोबत घ्यावे लागेल, त्यांची कमिटी वेगळी करावी. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या नगर परिषदेच्या निवडणुका त्याच्यात काही अनुभवी लोक घ्यावे लागेल, त्याच्यावर चर्चा करावी लागेल. तालुका निहाय प्रतिनिधित्व म्हणून काही तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांना एकत्र करावं लागेल. आणि या सगळ्या येणाऱ्या काळातल्या निवडणुकीमध्ये आपल्याला कसं सामोरं जायचं आहे, प्रदेश काँग्रेस काय सांगताय, आपल्याला आपल्या पायावर उभं राहायचंय का, महाविकास आघाडी करायची आहे का, हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या काळात आपल्याला जालन्यामध्ये पण घ्यावं लागेल आणि प्रदेश अध्यक्षाकडून पण घ्यावं लागेल. आणि मग पुढच्या निवडणुका आपल्याला कशा पार पाडायच्या आहे त्याच्यावर आपल्याला पुढे जावं लागेल.
ही भूमिका येणाऱ्या काळात आपण सगळेजण घेऊया. कामं खूप आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. सध्या आमच्या कुरेशी बिरादरीला एस पी कडनं, पोलिसाकडनं, अजून ते कोणते ते ज्यांच्याकडे ठेका दिला काही सांभाळायला गोरक्षक, त्या गोरक्षकात अजून एक वेगळा ताण आहे. मला आपल्याला एक गोष्ट सांगायची, जालन्यामध्ये खास करून कोणत्याही राजकीय बाबीला कोणत्याही मोमेंटला धार्मिक वळण दिलं जातं आणि मग त्याच्या आड पडद्याच्या आडून राजकारण करायचं काम भारतीय जनता पक्ष करतो. म्हणून आपण सुद्धा त्याला राजकीय वळण मिळणार नाही असं आपल्याकडून सुद्धा पुढे गेल्यावर काम केलं पाहिजे. मी सोबत आहे आपल्या, मग कोणताही समाज असो, मग ते शेतकरी असतील, मग ते कुरेशी बिरादरी असेल किंवा नोकऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न असेल, अजून कोणतेही प्रश्न असेल, आपण पक्ष म्हणून आपला स्वतःचा स्टँड कायम असला पाहिजे की जे आपल्या पक्षाच्या आयडिओलॉजीला आपण जोडलेलो असतो. हे फार दिवस चालणार नाहीये. ऑपरेशन सिंदूर केलं म्हणून लोक एकदम आता पूर्ण देशातले एकदम खुश झाले असं काही नाही. उलट ऑपरेशन सिंदूर नंतर ते उघडे पडले, त्यांच्या लक्षात आलं आपण हा फार सुभा केला होता पण याच्यात यशस्वीरित्या आपल्याला पुढे जाता आलं नाही. आणि अजूनही किती दिवस नाव घेतात माहित नाही बिचारे, रोज नेहरू आणि गांधी, नेहरू आणि गांधी यांच्याशिवाय काही सुचेच ना. इतके दिवस महात्मा गांधी म्हणायचे, कालपासून आता नेहरू, महात्मा गांधी बरोबर नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूला जोडून टाकलं. म्हणजे साठ वर्ष झाले त्यांना जाऊन, तरी यांना नाव घ्यावं लागतं. म्हणजे अवघडच माणसं असतील ना आपले जुने. साठ वर्षानंतर सुद्धा अजून माणसं त्यांचं नाव घेतात, याचा अर्थ काय? अरे अकरा वर्ष झाले तुमच्या हातात सत्ता दिली या देशाने, अजूनही तुम्ही त्यांच्याच नावाने खोटं बोलता. पाणी पिऊ पिऊ उत्तर देणं चालू होतं राहुल गांधी साहेबांच्या भाषणाला. किती वेळेला पाणी पिले तुम्ही मोजले का? मी सभागृहात होतो, म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, राहुल गांधी साहेबांचा आत्मविश्वास तुम्ही पहा, प्रियंकाजीचा आत्मविश्वास तुम्ही पहा. आणि आता तर काय झालं, त्यांच्याच पक्षाचे काही लोक आता तारीफ करायला लागले राहुलजीची. तुम्ही स्मृती इराणीचं स्टेटमेंट ऐकलं? स्मृती इराणीच म्हणू लागली, उसको हलके में मत लो बोला, वो बहुत भारी आदमी है. म्हणले की नाही मला? तुम्ही पाहिलं असेल कुठंतरी फेसबुकला, क्लिपला, रीलला कुठे. दुसरे एक राजस्थानचे त्यांचे कॅबिनेट मंत्री आहे, तेही म्हणले नाही राहुलजी को हलके में मत लो, राहुलजी सारखा माणूस नाही. कोण माणूस आहे असा देशातल्या गोरगरिबासाठी चार हजार किलोमीटर पायी पदयात्रा करतो? म्हणून मी आपल्याला सांगतो, जालन्यामध्ये सुद्धा आपण कमी नाहीये. फक्त आपल्याला आपली ताकद अजून कळेना, आपण खरंच इतके उंचीवर पोहोचलेलो आहे, मग आपल्याला कशाची कमी आहे?
म्हणून माझी आपल्या सगळ्यांच्या समोर विनंती राहील, महानगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायची, जिल्हा परिषद ताब्यात घ्यायची आहे, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायत ताब्यात घ्यायच्या, तर आपल्याला संघटन बांधावं लागेल, वेळ द्यावा लागेल. आता राजा बोला, मी धन्यवाद देईल राजा म्हणून मी इथं दुसरं एक घरच करून टाकतो जालन्यात. इथं म्हणजे घर बांधतो म्हणले ना, अरे घर करतो म्हणले तुम्ही, आम्हाला का बरं वाटलं की इथं राजा भाऊ चोवीस तास इथं अवेलेबल आहे आम्हाला. म्हणून मी आपल्याला धन्यवाद दिले की तुम्ही इथं घर केलं. निश्चितपणाने माझी राजाभाऊबद्दल एक तक्रार होती, पण मी तक्रार राजाभाऊलाच करत होतो. त्या राजाकडून त्या राजाकडे, त्या राजाकडून या राजाकडे, जो प्रजेला दुसरीकडे जात आहे. त्यांना विनंती करायचो मी की आपण आहे ना इथं संघटन बांधायला खूप कमी पडत आहोत, आपल्याला लक्ष द्यावं लागेल. शहर हे एक वेगळं संघटन, ग्रामीण हे एक वेगळं संघटन आहे आणि आपल्याला दोन्ही बांधायचे आहे, कुठंच कमी पडायचे नाही. मी सेवादल, युवक काँग्रेस पोलशीट वाटता वाटता एक कार्यकर्ता होतो, पोलशीट वाटत होतो सगळ्या उमेदवारांच्या. काय हाल होते पोलशीट वाटताना मला चांगली माहिती आहे. आणि त्या पोलशीट वाटणाऱ्या एका कार्यकर्त्याला तुम्ही लोकसभेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये नेऊन बसवलं, ही मोठी ताकद काँग्रेस पक्षाची आहे. असे खूप लोक आहेत, शंभर लोकांमध्ये जर तुम्ही या मत, मी तुम्हाला जर एका एकाचं उदाहरण दाखवलं ना, तुम्ही ऐंशी आदमी खासदार बने यार. अशीच परिस्थिती. का लोक बदलले, लोकांना पटलेला नाही मागच्या दहा वर्षाचा इतिहास. मशिनीमध्ये घोटाळे करून करून चाललाय कार्यक्रम. पण आता असो, मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी करणार नाही, बराच उशीर झालाय, आपण सगळेजण आला आणि मी मी शहरातल्या मंडळीला एक शब्द देऊ इच्छितो. आपण एक वेगळी बैठक आपल्या जिम्मेदार मंडळीची, सगळ्या समाजाच्या आपण वेगळी बैठक करू. जाहीर मेळावा करण्यापेक्षा आपल्या सगळ्यांची मतं जाणून घेऊ, काय केलं पाहिजे याच्या संदर्भातली चर्चा करू. त्यावेळेला तालुका शहर अध्यक्ष आहे, ग्रामीणचे अध्यक्ष आहे, आपले प्रदेशचे प्रतिनिधी आहे, सगळ्यांना बसू आणि काय असेल ते एकदा आपण सगळेजण चर्चा करून हा विषय मार्गी लावू, की जेणेकरून आपल्याला एकदा कशा पद्धतीने संघटन बांधून पुढे निवडणुकीला सामोरं जायचं आहे याचा विचार शहराचा पण आपल्याला वेगळ्या पद्धतीने करावा लागेल. आणि एकेकाळी ह्या शहरामध्ये काँग्रेसचा आमदार बाबूसाहेब दायमासारखा जैन समाजातला माणूस पक्षाने केलेला आहे, म्हणून ह्या पक्ष सगळ्या जाती धर्माला न्याय देणारा पक्ष आहे. म्हणून मी पुनश्च एकदा मी धन्यवाद देतो राजाभाऊ देशमुख आणि आतिक भैया आणि त्यांच्या सर्व तालुका अध्यक्षांना की तुम्ही आमचा मान सन्मान सत्कार या ठिकाणी केला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाची पहिली बैठक मी पाहिली. बारा महिने झाले मला बैठकीला मी येतोय, पण पहिली बैठक पाहिली की एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदाधिकारी आले आणि त्यांनी तीन तासापासून हा कार्यक्रम ऐकताय, पाहताय काय चाललंय, नेमकं आपल्याला पुढे कुठं जायचंय, ही दिशा घेऊन आज आपण या ठिकाणी जाऊया. एवढंच आजच्या